महत्त्वाची बातमी, आता रिकामं ठेवू नका, काहीतरी जबाबदारी द्या, अशी मागणी धनंजय मुंडेंनी पक्षश्रेष्ठींकडे केलेली आहे. रायगडमधील कार्यक्रमात धनंजय मुंडेंनी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंसमोर जबाबदारी द्या अशी मागणी केली आहे. यावर योग्य वेळी मुंडेंना संधी देऊ असं प्रत्युत्तर दिलंय सुनील तटकरे यांनी. रायगडमधील अर्जत पोलीस मैदानात सुनील तटकरेंचा नागरी सत्कार सोहळा पार पडला. यावेळी धनंजय मुंडे सुद्धा तिथे उपस्थित होते आणि त्यांनी कार्यक्रमादरम्यान ही मागणी केलेली आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांची मागणी ऐकून अनेकांच्या भुवया उंचावल्या. तटकरेंनी कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं, आमचं चुकलं तर नक्कीच आमचे कान धरावेत आणि नाही चुकलं तर ठीकच, तरीही चालतंच, असं म्हणत धनंजय मुंडेंनी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे चर्चांना उधाण आलंय.
कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं. चुकलो तर कान धरावा, नाही चुकलो तर चालतं, पण आता रिकामं ठेवू नका. जबाबदाऱ्या कसं, हीच विनंती करतो.
सांगितलं की मला काम द्या, त्याचा अर्थ वेगवेगळ्या पद्धतीने होत असतो. योग्य वेळेला या संदर्भातला निर्णय, कारण त्यांनी राजीनामा दिला काही कारणाच्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया चौकशीची सुरू आहे, त्या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी आणि युतीचे नेते मुख्यमंत्री अजितदादा एकत्रितपणाने बसून घेतील.
नवलोत्सवाच्या बातम्या बघूया, म्हणजे शारदीय नवरात्रोत्सवाच्या घडामोडी. आजपासून शारदीय नवरात्र उत्सव सुरू होतोय. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या अंबाबाई मंदिरात भाविकांनी पहिल्याच दिवशी प्रचंड गर्दी केलेली आहे. मंदिरात घटस्थापनेचा विधी काही वेळात पूर्ण होईल आणि त्यानंतर तोफेची सलामी दिली जाईल. नवरात्र उत्सवाकरता मंदिर सज्ज झालेलं आहे. ए आयची विशेष सुरक्षा यावेळी मंदिराला असणार आहे. कोल्हापूरची अंबाबाई सगळ्यांचं आराध्य दैवत. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांच्याशी आपण बोलूया. ज्ञानेश्वर, काय सांगशील, आज घटस्थापना आहे, आजच्या दिवशी तुझ्या माध्यमातून महालक्ष्मीचं म्हणजे अंबाबाईचं दर्शन घेता येणार आहे, काय वातावरण आहे, किती गर्दी आहे?
शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून खऱ्या अर्थानं सुरुवात होते आणि कोल्हापूरचं शक्तिपीठ जे अंबाबाई मंदिर आहे ते आपणाला सज्ज झाल्याचं पाहायला मिळते. मंगलमय असं वातावरण आहे ते सकाळपासूनच या ठिकाणी दिसून येते. विविध प्रकारचे विधी आणि देवीची विविध रूपातली पूजा इथून पुढे आपणाला नऊ ते दहा दिवस आहे ते पाहायला मिळणार आहे आणि त्यासाठी देवस्थान समिती सज्ज झाल्याचं आपणाला पाहायला मिळते. आजपासून खऱ्या अर्थानं देवीची शक्ती, भक्ती, आराधना, उपासना आणि जागर असा मिलाप आहे तो या मंदिर परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार. आणि पहिल्याच दिवशी पाहायला गेलं तर भाविकांची मोठी गर्दी या साडेतीन शक्तिपीठाच्या अंबाबाई देवीच्या दर्शनाला आहे ते झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. उदोगाई उदोचा गजर करत आहे ते, अंबाबाईचा जागर करत आहे ते हे भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने दाखल होताना पाहायला मिळतात. देशभरातून अनेक भाविक आहेत ते दरवर्षी नवरात्र काळामध्ये विशेष दर्शनासाठी येत असतात. पहिल्या दिवशीचा हा विशेष दर्शनाचा योग आहे तो अनेक भाविकांना या ठिकाणी साधण्याचा प्रयत्न आहे तो असतो आणि तो योग साधताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. विशेषतः महिला वर्गाची विशेष उपस्थिती आहे ते या सगळ्या मंदिर परिसरामध्ये आवारामध्ये आपल्याला पाहायला मिळते. काही वेळातच आहे तो आता घटस्थापनाचा विधी होईल आणि त्यानंतर तोफेच्या सलामीने घटस्थापना आणि नवरात्र उत्सवाला सुरुवात झाल्याचा एक संदेश आहे तो करवीरवासियांना दिला जाईल. एक परंपरा आहे, ती परंपरा जोपासण्याचा प्रयत्न आहे तो या ठिकाणी देवस्थान समितीच्या वतीने करण्यात येतो आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. आपल्याला माहीतच आहे की अनेक भाविक आहेत ते या नवरात्र काळामध्ये भेट देत असतात. साधारण पंचवीस लाखाहून अधिकचा आकडा यावर्षी वाढेल असा अंदाज आहे, कारण निवडणुकाचं स्थानिक स्वराज्य संस्थेचं हे वर्ष आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आहे ते नवदुर्गा दर्शन इच्छुक उमेदवार घडवताना पाहायला मिळतात. त्यामुळे सुरक्षा व्यवस्था सुद्धा या ठिकाणी अंबाबाई मंदिरामध्ये कडक अशी तैनात होताना आपल्याला पाहायला मिळतात. यावर्षी ए आयचं कवच आहे ते विशेष या मंदिराला सुरक्षा कवच म्हणून असणार आहे. मात्र एकूणच पाहायला गेलं तर भक्तांचा दांडगा उत्साह आहे तो सकाळपासून पाहायला मिळतोय आणि काही वेळातच आता या शारदीय नवरात्रोत्सवाला खऱ्या अर्थाने तोफेच्या सलामीने सुरुवात होणार आहे. सुवर्णा.
नक्की नक्की या सगळ्या विषयीचे अपडेट आणि ताज्या जर दृश्यांच्या स्वरूपात या गोष्टी बघायला मिळाल्या तर नक्की तुमच्याकडे परत येऊ. तुर्तास धन्यवाद ज्ञानेश्वर माहिती दिल्याबद्दल. घटस्थापनेच्या निमित्तानं मुंबईतील मुंबादेवी परिसरामध्ये सुद्धा विशेष तयारी करण्यात आली आहे. नवदुर्गेच्या या उत्सवात अनेक भाविक मुंबादेवी परिसरामध्ये येत असतात. मुंबईची ग्रामदेवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मंदिरात नवरात्रीचा जागर उत्सव केला जातोय. मुंबईची ही मुंबादेवी, या मुंबादेवीच्या दर्शनाकरता वर्षभर गर्दी होतच असते, पण नवरात्रीमध्ये विशेष गर्दी होते. अनेक भाविक भक्त या मुंबादेवीचं दर्शन.
राजांनी पण ती सिस्टीम अडॉप्ट केली होती, असे आमच्याकडे न्यूज आहे. मी सांगितलं तसं आत्ताच थोड्या वेळापूर्वी घटस्थापना झालेली आहे मंदिरामध्ये आणि सव्वीस तारखेला पंचमी आहे. त्या दिवशी संध्याकाळी मंदिरामध्ये सहा वाजता दीपोत्सवचा कार्यक्रम आहे आणि एक तारखेला नवमीच्या दिवशी मंदिरामध्ये या नवरात्राची सांगता होताना चंडी हवन होणार आहे.
तर नवरात्रीच्या उत्सवाला घटस्थापनेला सुरुवात झालेली आहे. राज्यात आणि देशात सगळीकडे घटस्थापनेचा उत्सव हा साजरा केला जातोय. सध्या मी आहे मुंबादेवी परिसरामध्ये. मुंबादेवीची ओळख ही मुंबईची ग्रामदेवता अशी आहे.
गेली अनेक वर्ष आपण बघतोय की मुंबादेवीची ज्योत ही तेवत असल्याचं पाहायला मिळते आणि आज घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी अनेक देवीचे भक्त हे या गाभाऱ्यामध्ये येऊन नतमस्तक होताना आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण परिसरामध्ये आज एक चैतन्याचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. दुर्गेचा नवशक्तीचा हा उत्सव आहे, आदिशक्तीचा हा उत्सव आहे. मंदिर गाभाऱ्यामध्ये आपण जर बघितलं तर पहाटेपासूनच भक्तांची प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. समोर आपल्याला देवीचं सुंदर असं रूप पाहायला मिळतंय. फुलांनी या संपूर्ण रूपाला सजवण्यात आलेलं आहे. गाभाऱ्यामध्ये सुद्धा फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. मुंबादेवी परिसरामध्ये आपण जर बघितलं तर या काळामध्ये विशेष असा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात येतो. नऊ दिवस या नवरात्र उत्सवामध्ये अनेक भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. याच परिसरामध्ये लहान मुलांचे जावळ सुद्धा केलं जातं आणि या निमित्तानं सुद्धा मोठ्या संख्येनं लोक इकडे येत असतात. मुंबईतील ग्रामदैवत म्हणून मुंबादेवी ओळखली जाते आणि मुंबईकरांचं विशेष प्रेम या देवस्थळावरती असल्याचं पाहायला मिळते आणि म्हणूनच दरवर्षी ज्या उत्साहानं आनंदानं नवरात्र उत्सव साजरा केला जातो त्याच पद्धतीचं नियोजन यावर्षी असणार आहे. विशेष होम हवन करण्यात येणार आहे. प्रत्येक दिवशी देवीचं सुंदर असं रूप आपल्या भाविकांना दिसणार आहे आणि म्हणूनच आपण बघतोय की या संपूर्ण परिसरामध्ये एक नवं चैतन्य असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर सिंहावरती आरूढ झालेली ही मुंबादेवी आहे आणि मुंबईकरांचं रक्षण करणारी ही मुंबादेवी आहे. अशा पद्धतीच्या भावना प्रत्येक भाविकाच्या मनात असतात. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह सुस्मिता भदाणे, पाटील, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी पूर्ण पीठ असलेलं नांदेड जिल्ह्यातील माहूरगडावरचं श्री रेणुका मातेचं मंदिर. नवरात्र उत्सवाला रेणुका मातेच्या मंदिरातही सुरुवात झालेली आहे. दुपारी साडेबारा वाजता विधिवत घटस्थापना केली जाणार आहे. अभिषेक, कुमारिका पूजन करून मग घट स्थापित केले जातील. दरम्यान नवरात्र उत्सवानिमित्त रेणुका मातेचं मंदिर फुलांनी सजवलं गेलेलं आहे. संपूर्ण मंदिर आणि परिसर फुलांच्या आकर्षक सजावटीनं न्हावून निघालेला आहे. पहाटेपासूनच भाविकांची दर्शनाकरता गर्दी सुरू झालेली आहे. ही माहूरची रेणुका माता आहे. वर्षभर या रेणुका मातेच्या दर्शनाकरता देशभरातून, राज्यातून नव्हे देशभरातून लोक येत असतात, पण नवरात्र उत्सवात देवीच्या दर्शनाकरता विशेष गर्दी होते. या साडेतीन शक्तिपीठांपैकी प्रत्येक असलेल्या मंदिरामध्ये देवीची अप्रतिम अशी आराधना होते. प्रत्येक दिवशी त्या त्या दिवशीचं जे देवीचं रूप आहे तिची आराधना केली जाते. आज शैलपुत्री या रूपातली पूजा बांधली जाईल. दुपारी रेणुका मातेच्या गडावर घटस्थापनेचा योग आहे. तर आता आपण वणीकडे वळतोय. उत्तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत वणीच्या सप्तशृंग गडावर भाविकांनी अलोट गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. काल रात्रीपासूनच गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. नवरात्रोत्सव काळात मंदिर दर्शनाकरता चोवीस तास खुलं राहणार आहे. तसंच फनिक्युलर ट्रॉली सुद्धा चोवीस तास सुरू राहणार आहे. नऊ ते दहा लाख भाविक देवीच्या दर्शनाकरता येणार असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे प्रशासनानं चोख तयारी ठेवली आहे. यात्रा काळात सप्तशृंग गडावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला गेलेला आहे. आता आपण वेगवान स्वरूपातल्या बातम्या बघूयात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा भारत पाकिस्तान संघर्ष व्यापाराच्या माध्यमातून थांबवल्याचा दावा केलाय. तर आपण जगभरातील सात युद्ध थांबवल्याबद्दल आपल्याला नोबेल मिळायला हवं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. ट्रम्प प्रशासनानं नव्या H one H one B या व्हिसाकरता लागू केलेले एक लाख अमेरिकी डॉलर एवढे प्रचंड शुल्क नव्या अर्जदारांकरताच लागू असेल. एकवीस सप्टेंबरपूर्वी ज्यांच्याकडे हा व्हिसा आहे आणि ज्यांनी या तारखेपूर्वीच अर्ज केलेले आहेत त्यांच्यावर याचा परिणाम होणार नाहीये असा खुलासा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केला आहे. भारतीय संघाने आशिया चषकाच्या सुपर फोर मधील सामन्यात पुन्हा एकदा पाकिस्तान संघाचा धुवा उडवला. पाकिस्ताननं प्रथम फलंदाजीचं निमंत्रण मिळवल्यानंतर वीस षटकांमध्ये पाच बाद एकशे एकाहत्तर धावांची मजल मारली खरी, पण भारतीयांनी तुफान फटकेबाजी केली आणि विजयोत्सव साजरा केला. अर्जेंटिनाचा दिग्गज फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी चौदा डिसेंबरला मुंबईत येतोय असं निश्चित समजतंय. ही माहिती दिली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. रविवारी एक्सद्वारे त्यांनी ही माहिती दिली. आपल्या या भारत दौऱ्यादरम्यान मेस्सी महाराष्ट्रातील युवा फुटबॉलपटूंसोबत मैदानात उतरणार आहे.